नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बेसन बर्फी किंवा बेसन वडी कशी करायची त्याचा व्हिडिओ बघणार आहे. गेल्या महिन्यात मी मुगाच्या डाळीचे बर्फी करून दाखवलेली. आज आपण बेसनाचे म्हणजे हरभऱ्याच्या डाळीची बेसन वडी कशी करायची किंवा बर्फी त्याचा व्हिडिओ बघणार आहे. बेसन बर्फीसाठी लागणारे साहित्य: एक वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घ्यायचं आहे आणि साखर आणि तूप समान घ्यायचं आहे. फक्त डाळीचं पीठ थोडंसं जास्त घ्यायचं आहे, समान घेतलं तरी चालतंय, पण ती वाटी दाबून घ्यायची, दाबून भरून घ्यायची. हे एक वाटी डाळीचं पीठ, एक वाटी तूप घेतले साजूक आणि एक वाटी साखर आणि हे पिस्ता बारीक करून घेतलाय वर गार्निशिंगला आणि केशर घेतले आणि वेलदोड्याची पूड. गॅस चालू केलाय मी. ह्याच्यात आता तूप घालून घेऊया. तूप गरम झालं की आपण हे डाळीचं पीठ घालायचं आहे. चांगलं भाजून घ्यायचं आहे, खमंग भाजायचं आहे बारीक गॅस करून. डाळीचं पीठ भाजतंय तोपर्यंत आपण इकडं पाक करायला ठेवायचा आहे. इकडं मी भांडं ठेवलेलं आहे. हे एक वाटी साखर आहे ती घेतलेली आहे, ही घालायची आणि साखर बुडेल एवढं पाणी घालायचं आपल्याला. एकदम एक तारी पाक करायचा आहे. दोन्ही कामं एका वेळेलाच करायचे. चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे. एवढंच तूप घ्यायचं, याच्यापेक्षा जास्त नाही घालायचं. फक्त कलर आपला गुलाबी येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. थोडासा कलर चेंज झालाय बघा, गुलाबी कलर यायला लागलाय, अजून थोडा यायला पाहिजे. इकडे आपला पाक पण होतोय. साखर विरघळायची अजून. साखर विरघळायला लागले, आपण केशरचे काडे आहेत ते घालू याच्यात. कलर बदललाय बघा ह्याचा बेसनचा.
बेसन भाजायला लागले बघा, भाजले आता थोडंसंच लागलं भाजायला, वास मस्त या लागलाय बघा. इकडं आपला पाक पण होतोय, एकदम एक तारी करायचा पाक आपल्याला. अजून झालेला नाहीये. बेसनचा गॅस मी बंद करते आता, बेसन भाजले नाही. आणि आता पाक करून घ्यायचा. ह्याच्यात वेलदोड्याची पावडर घालते, चमचा, अर्धा चमचा. अजून झालेला नाही पाक, एकदम घट्ट करायचा आहे. तुम्हाला दाखवते मी.
काय?
थोडीशी तुटायला लागली अजून तार. पाक तयार झालाय आपला. हे बघा, तार एकदम हे झाले, घट्ट झालाय. तर गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण आपल्याला, हे साखरेचा पाक आपल्याला ह्याच्यात ओतायचा आहे आणि एकसारखं हलवत राहायचं आहे. एकसारखा असं हलवत राहायचं आहे घट्ट होईपर्यंत. अजून हलवायचं, एकदम एकसारखा गोळा व्हायला पाहिजे तोपर्यंत हलवायचे. खाली घेते मी. हे घट्ट व्हायला लागले बघा, भाजतंय किती. हे घट्ट झाले. आता एका ताटाला मी तूप लावून घेते, त्याच्यावर पसरायचं आहे. आणि ह्याच्यात आता हे ओतून घेऊया मिश्रण.
आणि थापून घ्यायचं आहे. असं वाटीनं थापून घ्यायचं आहे. हाताला खूप गरम लागल. केवढं तुम्हाला जाड पातळ पाहिजे ते आहे ना. पिस्ता घालायचा आणि दाबून घ्यायचं जरा. वडी पाळून घ्यायची आता. ही आपली बेसन बर्फी तयार झालेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने तोडून दाखवते मी. एकदम खुसखुशीत झालेली आहे बेसन बर्फी, एकदम खुसखुशीत झाल्या. तुम्हाला एक दुसरा तुकडा मी मोडून दाखवते. हे बघा, एकदम अगदी ओटानं खायासारखी झालेली आहे, एकदम खुसखुशीत झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही बेसन वडी बर्फी करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असंच एखाद्या छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.